विधानसभेची निवडणूक झाली, आचारसंहिता संपली तरी देखील कारखानदारांनी ऊसाचा भाव जाहीर केलेला नाही. मागच्या वर्षीच्या दुष्काळामुळे यंदाच्या गाळपासाठी जिल्ह्यात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ऊस खोडवाच आहे. केंद्राने साडेनऊ टक्के रिकव्हरी ग्राह्य मानून तीन हजार चारशे पन्नास रुपयांची एफआरपी घोषित केली, पण बहुतेक कारखानदारांनी त्यांचा भाव जाहीर केलेला नाही. शेतकरी संघटनाही त्यावर शांत असल्याची स्थिती आहे. यंदाचा ऊसाचा गाळप हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झाला. सध्या सोलापूर जिल्ह्यातील चौतीस कारखान्यांचे गाळप सुरू झाले आहे. दरम्यान गतवर्षी दुष्काळामुळे शेतकऱ्यांनी नवीन ऊसाची लागवड केली नाही आणि आहे त्यातील बराच ऊस जनावरांच्या चाऱ्यासाठी वापरला. त्यामुळे सध्या जिल्ह्यात एक लाख चाळीस हजार हेक्टरवर ऊस आहे. त्यातील ऐंशी टक्के क्षेत्रावरील ऊस खोडवा आहे. त्यामुळे यंदाचा गाळप हंगाम नव्वद दिवसांपर्यंतच चालेल अशी स्थिती असल्याचे साखर सहसंचालक साठे म्हणाले. यंदा चांगला पाऊस झाल्याने खोडवा ऊस जतन झाला आहे. त्यामुळे चांगली रिकव्हरी येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील कारखान्यांचे हंगाम गाळप सुरू आहेत. ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना शंकरनगर, श्री शंकर साखर कारखाना सदाशिवनगर, श्री सिद्धेश्वर साखर कारखाना कुमठे, श्री विठ्ठल साखर कारखाना वेणूनगर गुरसाळे, भीमा साखर कारखाना टाकळी सिकंदर मोहोळ, पांडुरंग साखर कारखाना श्रीपूर, श्री संत दामाजी साखर कारखाना मंगळवेढा, सांगोला तालुका साखर कारखाना वाकी शिवणी सांगोला, सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना भाळवणी पंढरपूर, विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना पिंपळनेर माढा, श्री संत कुर्मदास साखर कारखाना पडसाळी माढा, लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना अनगर मोहोळ, दी सासवड माळी sugar Malinagar, Lokmangal agro industries Bibi Darphal उत्तर सोलापूर, विठ्ठल corporation limited Mhaisgaon Madha, Lokmangal sugar ethanol and cogeneration industries Bhandarakothe दक्षिण सोलापूर, Jakaraya sugar, Indreshwar sugar mills, Yedeshwari agro products Khamgaon Barshi, Matoshri Lakshmi cogeneration Akkalkot, Vitthalrao Shinde साखर कारखाना युनिट दोन करकंब पंढरपूर, सीताराम महाराज साखर कारखाना खर्डी पंढरपूर, ओंकार साखर कारखाना Chandapuri Malshiras, Autade sugar and distilleries Nandur Mangalvedha, utopian sugars Kacharewadi Mangalvedha, Bhairavnath sugar works Mangalvedha, Bhairavnath sugar Alegaon Budruk Madha, Jaishankar Jaihind sugar Achegaon दक्षिण सोलापूर, Babanrao Shinde sugar and allied industries Turk Pimpri Barshi, Gokul sugar दक्षिण सोलापूर, विठ्ठल refined sugars Karmala, V P sugars Akkalkot आणि आष्टी शुगर आष्टी मोहोळ.